सांगलीत अकरा ऑगस्ट रोजी छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत ओबीसी आरक्षणासाठी महायलगार मेळावा ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे यांची माहिती सांगलीत अकरा ऑगस्ट रोजी छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत ओबीसी आरक्षणासाठी महायलगार मेळावा होत असल्याची माहिती मेळाव्याचे आयोजक माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी दिली या मेळाव्यास पश्चिम महाराष्ट्रातून लाखो ओ बी सी बांधव सहभागी होणार असून मेळाव्यास ओबीसी नेते छगन भुजबळ विजय वडेट्टीवार पंकजा मुंडे यांच्यासह राज्यातील ओ बी सी नेत्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे अकरा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता सांगलीतील तरुण भारत स्टेडियम येथे ओबीसी आरक्षण मागणीसाठी महाएलगार मेळावा होत असून या मेळाव्यास ओबीसी बांधवांनी लाखोंच्या संख्येनं उपस्थिती लावावी आणि या सरकारला ओबीसी आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी दबाव टाकावा असं आवाहन प्रकाश शेंडगे यांनी केलं आहे सांगलीमध्ये दिनांक अकरा रोजी दुपारी तीन वाजता तरुण भारत स्टेडियमवरती या ठिकाणी होत आहे या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर असेल सोलापूर असेल सातारा असेल या सगळ्या जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव जो आहे त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे आणि एक ऐतिहासिक मेळावा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत या मेळाव्यासाठी आमचे नेते छलन भुजबळसाहेब प्रमुख महादेश म्हणून या ठिकाणी येणार आहेत या ठिकाणी मी स्वतः आहे वडेट्टीवार साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रित केलेला आहे पंकजा मुंडेसुद्धा त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे गोपूजन पडळकर आहे लक्ष्मण हाके आहेत त्या ससाणे मंगेश ससाणे हे सगळे ते त्या ठिकाणी आहेत आणि त्याचप्रमाणे वंजारी समाजाची तो पंडित दादाशे असे आमचे टी पी सर त्या ठिकाणी येणार आहेत नागरी कोळी समाज नेते भटके उभोक्तांचे नेते लक्ष्मण गायकवाडी ने ने त्या ठिकाणी येणार आहेत अशा तऱ्हेने आणि मुस्लिम समाजाचे आमचे शब्बीर अन्सारी हे इकबालबाई त्या गमडी हे सगळी आमची मुस्लिम समाज नेते सुद्धा मोठ्या ताकदीने या मेळाव्यामध्ये एकत्रितपणे आपल्याला झालेली असेल आणि एकत्रितपणे ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही परिस्थितीत धक्का लागता कामा नये या ठिकाणी सगळे स्वभेच्छा जे आज होतो कुठल्याही परिषद काढता कामा नये आणि बोगस कुटुंबी दाखले जे दिलेले आहेत ते सगळे बोगस कुटुंबी दाखले ते रद्द झाले पाहिजेत अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी आमची या मेळाव्यातून आमची होणार आहे या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत ही पविशी दर सरकार दाशी कि कि की कुठल्याही परीक्षे जर सरकारनं जर अशी हिंमत दिली केली किंवा आम्ही सगळे सगळे स्वयंचा जी आर काढून किंवा कुणब्यांचे दाखले जे आहेत ते आणखीन देण्याचं त्यांनी चालू ठेवलं मग सरकारची सुद्धा दोन हात करायची तयारी जी आहे हा ओबीसी समाज त्याचीसुद्धा तयारी करत आहे शेवटी पक्षाच्या बलीकडे ही लढाई गेलेली आहे आजच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्याला धक्का लागता कामा नये आणि आमचं अस्तित्व जे आहे या ठिकाणी सुद्धा धोका आमदार निर्माण झालेला आहे हा गरीब पाहुणे चारशे गरीब जमातींचं हे आरक्षण आहे त्यात तेलीमाळी साळी कोट्टी कपा धनगर वडार मुस्लिम ओबीसी दलित ओबीसी लिंगायत ओबीसी हे सगळे ओबीसी जे आहेत ते गाव कुसावं येणारे ओबीसी आहेत आणि त्यांच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते धनड सत्ता सत्ताधीश आहेत त्या माध्यमातून जर हिसकावून घेणार असेल तर ओबीसी आता स्वस्थ बसणार नाही तो पूर्ण जागा झालेला आहे आणि म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जी आहे त्या रस्ताची लढाई आता ओबीसीनं सुरू केलेली आहे आणि त्यातूनच हा सांगलीचा मेळावा जो आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे या सांगलीमध्ये हा ओबीसीचा होणार आहे आणि त्यातून ओबीसीचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक भविष्य जे आहे ते पूर्ण आमच्या हातात येणार आहे आणि जर कोणी या आरक्षणाला हक् धक्का लावायची हिंमत सरकारने केली किंवा गे सांगताय तसं जर त्यांना त्यांचा जी आर काढून काढला तर मात्र आम्हीसुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे तीसुद्धा ओबीसीने केलेली आहे आम्हाला त्या करायच्या नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही हक्क धक्का लावू नका पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मराठा सर्व घ्यायचं आहे त्याला आमचा विरोध नाही ते त्यांनी घ्यावं ईडब्ल्यू एसचे घ्यावं पण आमच्या गरीबा गरीबांच्या आरक्षणाला जे आहे त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे आणि त्यातला सत्तावीस टक्क्यामधला एक टक्कासुद्धा सुद्धा आरक्षणाला धक्का लावू देणार नाही असा एल्गार जो आहे तो आम्ही या अकरा तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली